जी स्थिती कणकवलीत आहे तीच स्थिती बारामतीत आहे. म्हणजे कणकवलीत राणे विरुद्ध राणे सामना आहे, तर बारामतीत पवार विरुद्ध पवार असा सामना होणार आहे. खरं तर भाजपशिवाय कुणाशी युती करा अशा सूचना शरद पवारांनी दिल्या आहेत आणि याचाच अर्थ अजित पवार गटाशी युती केली तरी सुद्धा चालणार आहे. तशी युती राज्यात इतर ठिकाणी झाली आहे. बारामतीत मात्र पवार काका आणि त्यांचा पुतण्या असा संघर्ष पुन्हा एकदा रंगणार आहे. नगरसेवकांच्या एकूण 41 जागांसाठी तर नगराध्यक्षपदाच्या एका जागेसाठी अशा एकूण 42 जागांसाठी हे मतदान पार पडणार आहे. पाहूयात बारामती काका राखणार की पुतण्या.
बारामतीत पुन्हा पवार विरुद्ध पवार, पवार विरुद्ध पवार तिसरी लढाई. पवारांच्या लढाईत भाजपची ही एंट्री.
त्याच्या काळामध्ये बारामती आणि माळेगावच्या नगरपंचायत आणि नगरपालिका या निवडणुकीमध्ये तुम्ही माझ्या विचारांच्या नगरसेवक नगरसेविकांना निवडून दिलं पाहिजे, तर ही कामं चालू राहतील.
चांगला उमेदवार, आमचे सगळे चांगले उमेदवार आहेत, तुम्ही एक नवीन चेहऱ्याला संधी देऊन बघा.
त्यामुळे इथल्या घराणेशाहीच्या विरोधात खऱ्या अर्थाने ही निवडणूक आहे. इथल्या दंडलशाहीच्या, इथल्या हुकुमशाहीच्या विरोधात ही निवडणूक खऱ्या अर्थाने सामोरे जात असताना हे खऱ्या अर्थाने अतिशय अटीतटीची निवडणूक होईल अशी परिस्थिती आहे.
बारामती राजकारणाचं पॉवर हाऊस. या बारामतीमध्ये आता नगर परिषदेच्या निवडणुकीचं राजकारण तापलंय आणि बारामतीत पुन्हा कुस्ती लढणार आहेत पवार विरुद्ध पवार. खरं तर राज्यात चंदगड, कागलसह बऱ्याच ठिकाणी दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्यात. शरद पवारांचाही अजित पवार गटाशी युती करायला आक्षेप नाहीये. असं असतानाही बारामतीत मात्र पवार विरुद्ध पवार अशीच लढत होणार आहे. अजित पवार म्हणतायत बारामतीमध्ये विकास हवा असेल तर मला मत द्या. तर शरद पवार गटाचं म्हणणं आहे गेली 25 वर्ष त्यांना निवडून दिलं, आता आम्हाला संधी द्या.
त्याच्या काळामध्ये बारामती आणि माळेगावच्या नगरपंचायत आणि नगरपालिका या निवडणुकीमध्ये तुम्ही माझ्या विचारांच्या नगरसेवक नगरसेविकांना निवडून दिलं पाहिजे, तर ही कामं चालू राहतील, तर ही गती चालू राहील. बारामतीमध्ये मतदार किती आहे? 1,02,000. 1,02,000 हा बारामतीचा मतदार आहे, बरोबर ना? आणि ह्या मतदार नगराध्यक्षाला निवडून देणार आणि मला वाटतं 20 प्रभागामध्ये 41 नगरसेवक नगरसेविका निवडून देणार.
अलीकडच्या काळात काय झालंय की नगरसेवकाला काही कामच राहिलेलं नाहीये, कारण फक्त त्यांना सह्याचा तिथं एक अधिकार ठेवलेला आहे. लोकशाही बारामती नगरपालिकेत राहिलेली नाही आणि जो कोण तिथं निवडून जातो तो लोकांची कामं तिथं करू शकत नाही, कारण त्यांना तेवढा तिथं अधिकार नाहीये. आणि एक चांगला उमेदवार, आमचे सगळे चांगले उमेदवार आहेत, तुम्ही एक नवीन चेहऱ्याला संधी देऊन बघा.
ही पवार विरुद्ध पवार लढाई कमी की काय म्हणून भाजपनंही त्यात उडी घेतली आहे. भाजप म्हणतंय बारामतीतली मुजोरी संपवायची आहे.
आणि पुन्हा एकदा खऱ्या अर्थाने सामान्य कुटुंबातल्या अनेक लोकांना इच्छा होती की आम्हाला उमेदवारी मिळेल अशी परिस्थिती निर्माण झाली होती. त्यामुळे सामान्य कुटुंबातल्या माणसांनी प्रमुख पदावर जायचं का नाही हा खऱ्या अर्थाने प्रश्न आहे. त्यामुळे इथल्या घराणेशाहीच्या विरोधात खऱ्या अर्थाने ही निवडणूक आहे. इथल्या दंडलशाहीच्या इथल्या हुकुमशाहीच्या विरोधात ही निवडणूक खऱ्या अर्थाने सामोरे जात असताना हे खऱ्या अर्थाने अतिशय अटीतटीची निवडणूक होईल अशी परिस्थिती आहे. त्यामुळे मला खात्री आहे की भारतीय जनता पार्टी या बारामतीमध्ये येणाऱ्या काळात परिवर्तन करेल.
बारामती नगरपरिषदेची निवडणूक तब्बल 9 वर्षांनी पार पडतीये. 41 नगरसेवक आणि एका नगराध्यक्षाच्या जागेसाठी निवडणूक होतीये. अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडनं सचिन सातव यांना नगराध्यक्ष पदाची उमेदवारी देण्यात आली आहे, तर शरद पवार गटाकडनं बळवंत बेलदार रिंगणात आहेत. भाजपकडनं नगराध्यक्ष पदासाठी गोविंद देवकाते यांना मैदानात उतरवण्यात आलंय, तर बसपाही बारामतीच्या रिंगणात आहे.
आम्ही तिघजण मिळून एकत्रित महायुती म्हणून राज्यामध्ये काम करतो. राज्यामध्ये काम करत असताना भारतीय जनता पार्टी ही मोठी पार्टी आहे. मोठ्या पार्टीने इतर छोट्या पार्ट्यांना बरोबर घेतलं आणि बरोबर घेऊन विचार विनिमय केला. बारामतीमध्ये तुम्ही बघत असाल तर आज बारामतीमध्ये अनेक वर्ष राष्ट्रवादीची सत्ता आहे. म्हणलं तर आज बारामतीमध्ये राष्ट्रवादी मोठी पार्टी आहे. मोठ्या पार्टीनी छोट्या पार्टीनं बोलवायचं असतं. छोट्या पार्टीने मोठ्या पार्टीला असं जाणं, आम्ही खेटायला जाणं बरोबर नाही. त्यांनी खरंच आम्हाला बोलवायला पाहिजे होतं.
लोकसभा 2024च्या निवडणुकीत शरद पवार गटाच्या सुप्रिया सुळे विरुद्ध अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवार अशी नणंद विरुद्ध भावजे लढत झाली. यामध्ये सुप्रिया सुळे विजयी झाल्या. विधानसभा 2024च्या निवडणुकीत शरद पवार गटाचे युगेंद्र पवार विरुद्ध अजित पवार अशी काका पुतण्या विरोधात लढाई झाली. यामध्ये अजित पवारांचा विजय झाला. विधानसभा निवडणुकीवेळी बारामतीचा दादा बदलायचा आहे अशा घोषणाही शरद पवार गटानं दिल्या. मात्र अजित पवारांचीच बारामतीवरची पकड कायम राहिली. आता नगरपरिषदेची निवडणूक ही पक्ष मजबूत करण्याची निवडणूक असते. बारामतीत आता पुन्हा पवार विरुद्ध पवार निवडणूक झाली तर बारामतीमध्ये कोणाचा पक्ष आणखी मजबूत होणार ते ठरणार आहे.
बारामती नगर परिषदेची निवडणूक चौरंगी होते. राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी विरुद्ध भारतीय जनता पार्टी विरुद्ध बसपा असे चार पक्ष एकमेकांच्या विरोधात आहेत. विकासाच्या झंझावाताचा मुद्दा पुढे करत अजित पवार बारामती नगर परिषदेची निवडणूक लढत आहेत. मात्र अजित पवारांचा विकास कसा फोल आहे हे सांगत इतर तीन विरोधक अजित पवारांच्या विरोधात मैदानात आहेत. त्यामुळं बारामतीचा सुज्ञ मतदार कोणाच्या विकासाला साथ देणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. देवा राखुंडे, NDTV Marathi, Baramati.